न मावा न केशर, स्वस्त आणि मस्त. दिसायला जेवढे हे कमाल दिसतात ना, खायला तेवढेच हे भन्नाट लागतात आणि बनवायला एकदम सोपे आहेत बरं का. पाहिलं ना मंडळी, मोदक किती दिसायला हे छान दिसत आहेत. कसे बनवले पाहायचं आहे ना, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि हो, घरच्या साहित्यामध्ये बनवलेले हे मोदक तुम्हाला जर आवडले असतील ना तर एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करा. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर हे मोदक बनवण्यासाठी एकदम घरचे साहित्य आपण इथे वापरलेले आहे. सर्वात अगोदर इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर हो मंडळी, आज आपण हे मोदक शेंगदाण्यापासून बनवत आहोत. तुम्हाला मी अगोदरच म्हटलं होतं ना, एकदम स्वस्त आणि मस्त घरातल्या साहित्यामध्ये आज ही मोदक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि मंद गॅसवरती छान असे हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. खरपूस होईपर्यंत शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी अर्धी वाटी असे बदाम आणि काजू घेतलेले आहेत आणि हे बदाम आणि काजू आता आपल्याला मंद गॅसवरती छान असे परतून घ्यायचे आहेत. याला छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बदाम आणि काजू आपण छान असे परतून घेतले. असं केल्यामुळे काय होतं, हे मोदक आपले जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर मंडळी, आपल्याला इथे शेंगदाणे, बदाम आणि काजू छान असे वाटून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी अगोदर काय केलं, शेंगदाण्याची पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे आणि त्याला एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलं आणि नंतर इथे बदाम आणि काजू ते पण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतले आणि याला आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता तीनही साहित्य मी छान असे वाटून घेतलेले आहेत. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर सर्वात अगोदर काय करायचं, कढईमध्ये एक चमचाभर तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर आपण इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आणि अर्धी वाटी बदाम आणि काजू घेतले. तर त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी असा इथे गूळ घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन चमचे मी इथे पाणी घेतलं आणि ते पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे, आपल्याला याचा पाक बनवायचा नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता त्याप्रमाणे तुम्हाला सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे आणि चवीनुसार इथे आपल्याला विलायची जायफळ याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे गूळ आपला छान असा वितळलेला आहे. अशा पद्धतीने गूळ झाला की इथे गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला छान असा वितळवून घ्यायचा आहे. आता ह्या गरम मिश्रणामध्ये आपल्याला वाटून घेतलेले मिश्रण घालून घ्यायचे आहे.
हे मोदक पंधरा दिवस एकदम छान असे टिकतात. आपण इथे शेंगदाणे भाजून घेतले, बदाम आणि काजू छान असे भाजून घेतले आणि गूळ पण आपण छान असा इथे वितळवून घेतलेला आहे. त्याच्यामुळे हे मोदक छान टिकतात आणि विलायची जायफळ घातल्यामुळे हे चवीला खूप छान असे लागतात. अगदी घरातल्या साहित्यामध्ये हे मोदक बनवून तयार होतात आणि झटपटसुद्धा बनवून तयार होतात. अगदी सहज आणि कोणालाही बनवता येतील अशा पद्धतीने इथे मी आज तुम्हाला मोदक बनवून दाखवत आहे. तर हे वाटून घेतलेलं मिश्रण याच्यामध्ये घालून घेतलं, याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे. ऑरेंज कलर याच्यामध्ये मी घालून घेतला, याच्यामुळे आपल्या मोदकाला रंग छान असा येईल. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता, नाहीतर स्किप केला तरीही चालेल. परंतु माझ्याकडे ना गूळ थोडासा फिकट कलरचा होता, म्हणजे डार्क चॉकलेटी असा गूळ नव्हता, त्याच्यामुळे मी इथे फूड कलर वापरला आणि ह्या मोदकाला मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये एकदम डार्क असा गूळ वापरू शकता, त्याच्यामुळे सुद्धा मोदकाला रंग छान असा येईल. आणि थोडंसं मला हे मिश्रण पातळ वाटत होतं, त्याच्यामुळे मी राहिलेलं जे मिश्रण आहे ते पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. म्हणजे एकदाच बदाम आणि काजू शेंगदाणे जे वाटून घेतले होते मी ते एकदम सर्व याच्यामध्ये घातलेले नव्हते. थोडंसं हे मिश्रण मी साईडला ठेवलं होतं आणि नंतर ते राहिलेलं याच्यामध्ये घालून घेतलं. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळ वाटत असेल, परंतु थंड झाल्यानंतर हे एकदम घट्टसर असं होतं. परंतु आपल्याला हे पूर्णपणे थंड पण करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट आहे तेव्हाच आपल्याला याचे मोदक बनवायला घ्यायचे आहेत. आता इथे हे मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि याचे छान असे मोदक बनवून घेणार आहे. फूड कलर टाकल्यामुळे याला रंग छान असा आलेला आहे, त्याच्यामुळे आता हे मोदक आपले दिसायला सुद्धा एकदम छान असे दिसणार आहेत. आहेत की नाही एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट. आपल्याला ऐनवेळी गणपती बाप्पासाठी काहीतरी नैवेद्य म्हणून मोदक बनवायचे असतील ना, तर अशा पद्धतीने आपण मोदक नक्कीच बनवू शकतो. तरी ते मोदक बनवण्यासाठी मी एक साचा घेतला, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि डेकोरेट करण्यासाठी इथे मी पिस्त्याचे काप घालून घेत आहे आणि याच्यामध्ये हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि एकदम झटपट हे मोदक बनवून तयार होतात. अगदी कोणालाही बनवता येतील आणि सहज सोप्या पद्धतीने आजची आपली ही रेसिपी आहे घरातल्या साहित्यामध्ये. इथे मी एक तुम्हाला मोदक बनवून दाखवते. दिसायला एकदम छान असा हा दिसतो आणि चवीला सुद्धा तेवढा छान असा हा लागतो. गणपती बाप्पासाठी आपल्याला रोज वेगवेगळ्या पद्धतीने नैवेद्य बनवायचा असतो आणि मग त्याच्यासाठी हा मोदकाचा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असेल, अगदी घरातल्याच साहित्यामध्ये आपले इथे मोदकसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. तर साच्यामधून मी तुम्हाला मोदक काढून दाखवते, दिसायला तुम्ही पाहू शकता किती सुंदर हा मोदक दिसत आहे. आता अशाच पद्धतीनं आपल्याला राहिलेले मोदकसुद्धा बनवून घ्यायचे आहेत.
अशाच पद्धतीने साच्यामधून मी तुम्हाला आणखीन एक मोदक काढून दाखवते. सहज तूप लावल्यामुळे ते निघतात आणि दिसायला एकदम छान असे हे होतात. याच्यामध्ये पिस्त्याचे काप लावल्यामुळे त्याला आणखीनच छान असा लुक येतो. तर तुम्ही इथे पाहू शकता हा दुसरा मोदक पण आपला इथे बनवून तयार झालेला आहे आणि दिसायला किती सुंदर हा दिसत आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत आणि गणपती बाप्पासाठी नैवेद्याच्या ताटामध्ये मी छान असे याला ठेवून घेत आहे. तर ठेवून घेत असताना सुद्धा तुम्ही पाहू शकता एकन एक मोदक आपला एकदम छान असा बनवून तयार झालेला आहे. तर मंडळी, एकदम सोपी पद्धत आणि वेगळ्या पद्धतीने काहीतरी नवीन असं मी तुम्हाला आज बनवून दाखवलेले हे मोदक तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा. रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने तुम्ही भरपूर असे मोदक बनवून ठेवू शकता आणि हे मोदक पंधरा दिवस छान असे टिकतात. त्यामुळे पूर्वतयारी म्हणून अशा पद्धतीने जरी तुम्ही मोदक बनवून ठेवलेत ना तर ऐनवेळी गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवण्यासाठी एकदम छान असे हे मोदक आहेत आणि गणपती बाप्पाला सुद्धा नक्कीच आवडतील. आपण जे साहित्य मोदक बनवण्यासाठी वापरलं ते घरामध्ये उपलब्ध असतं, त्याच्यामुळेच मी तुम्हाला म्हटलं की घरातल्या साहित्यामध्ये हे मोदक बनवून छान असे तयार होतात आणि दिसायला तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे मोदक दिसत आहेत. तर आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.